आज आपण करणार आहोत फणसाची भाजी. यासाठी इथे मी भाजीचा कच्चा फणस घेतला आहे. फणसाचे काप करत असताना सुरीला आणि हाताला तेल लावावे. या फणसाचे काप करून त्याची साल काढून कुकरला चार शिट्ट्या देऊन हा फणस शिजवायचा आहे. या फणसामध्ये छोटे छोटे गर देखील तयार झालेले आहेत. हा फणस शिजत असताना मिठाचा वापर करावा. उकडलेल्या फणसाचे काप व गर या प्रकारे स्मॅश करावे. तसेच यासाठी अर्धा कप काळे वाटाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. हा काळा वाटाणा आणि शेंगदाणे कुकरमध्ये शिजवायचे आहेत. गरम पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल घेऊन यात जिरे, मोहरी, कढीपत्ता, कांदा, कोथिंबीर, जिरेपूड, हिंग, आलं लसणाची पेस्ट, हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ ॲड करून हे सर्व परतून घ्यायचे आहे. शिजवलेला काळा वाटाणा, शेंगदाणे, फणस यामध्ये मिक्स करावा. मीडियम फ्लेमवर भाजीला पाच मिनिटांसाठी वाफ द्यावी.
खोबरं आणि कोथिंबीर यांच्या टॉपिंगसह सर्व करण्यासाठी तयार आहे फणसाची भाजी.